मित्रांनो, चला तर मग तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
पहिला प्रश्न, 15व्या महाराष्ट्र विधानसभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून कोणी शपथ घेतली?
ये रहे आपके option.
A Kalidas Kolambkar, B Nana Patole, C Prithviraj Chavan, D Neelam Gorhe. उत्तर आहे ए कालिदास कोळंबकर. दुसरा प्रश्न, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती झाली?
ये रहे आपके option.
A Nitin Karir, B Manoj Saunik, C Sujata Saunik, D Shrikar Pardeshi. उत्तर आहे डी श्रीकर परदेशी. तिसरा प्रश्न, पुरुष ज्युनियर हॉकी आशिया कप 2024चे आयोजन कोठे करण्यात आले?
ये रहे आपके option.
A Japan, B Oman, C Sri Lanka, D चीन. उत्तर आहे बी ओमन. पुढचा प्रश्न, सध्या महाराष्ट्रात कितवी विधानसभा अस्तित्वात आली?
ये रहे आपके ऑप्शन.
ए 12वी विधानसभा, बी 13वी विधानसभा, सी 14वी विधानसभा, डी 15वी विधानसभा. उत्तर आहे डी 15वी विधानसभा. पुढचा प्रश्न, गेटवे ऑफ इंडिया बांधकामाला किती वर्ष पूर्ण झाली?
ये रहे आपके ऑप्शन.
ए 75 वर्ष, बी 80 वर्ष, सी 90 वर्ष आणि डी 100 वर्ष.
उत्तर आहे डी, 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांची नावे सांगा. कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करून मित्रांना शेअर करायला विसरू नका.